बार्शीत मोबाईल दुकानात चोरी, 36,800 रुपयांचा ऐवज लंपास. बार्शी शहरातील तुळजापूर रोडवरील मार्केट यार्डमधील बाळकृष्ण मोबाईल शॉपमध्ये अज्ञात चोरट्यांनी चोरी केली आहे. या घटनेमुळे व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून बार्शी पोलीस या चोरीचा कसून तपास करत आहेत. तुळजापूर रोडवरील गाळा क्रमांक 23 येथील बाळकृष्ण मोबाईल शॉपचे मालक अक्षय राजेंद्र नलवडे, राहणार वनकळस प्लॉट, बार्शी, यांनी बार्शी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार 8 डिसेंबर 2024 रोजी रात्री 9 वाजता त्यांनी नेहमीप्रमाणे दुकान बंद करून घरी गेले. परंतु 9 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजता शेजारील दुकानदार किशोर मोरे यांनी फोन करून दुकानाचे शटर उचकटलेले दिसत असल्याची माहिती दिली. नलवडे यांनी दुकान गाठून पाहणी केली असता दुकानाचे शटर तोडलेले आणि काउंटरमधील ड्रॉवर उघडे असल्याचे दिसले. तपासानंतर हे समोर आले की अज्ञात चोरट्यांनी 4000 रुपये रोख रक्कम आणि 2 मोबाईल फोन, मिनोट व मोटो लंपास केले आहेत. चोरीस गेलेल्या मालमत्तेचे तपशील: 1. रोख रक्कम 4000 रुपये, 500 रुपयांच्या 6 नोटा, 200 रुपयांच्या 5 नोटा. 2. मोबाईल फोन, मी नोट मोबाईल फोन, किंमत 16,300 रुपये, मोटो मोबाईल फोन, किंमत 16,500 रुपये. एकूण नुकसान 36,800 रुपये. बार्शी पोलीस ठाण्याचे तपास पथक घटनास्थळी पोहोचून तपास करत आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिकांच्या मदतीने चोरट्यांचा शोध घेतला जात आहे. पोलिसांनी दिलेली माहितीनुसार चोरट्यांना लवकरच गजाआड करण्यात येईल अशी आशा व्यक्त केली जात आहे.